नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. मागच्या वेळेस हा जो माझा स्वतःचा जो प्लॉट आहे, ज्या प्लॉटमध्ये आता फोमिंगचं काम आता चालू आहे, ह्याच प्लॉटचं मी छाटणीचा एक व्हिडिओ तुम्हाला टाकला होता. म्हणजे आता आपण फोमिंग करण्याच्या पूर्वी मी तुम्हाला काय सांगितलं होतं, फोमिंग करण्याच्या एखादा दिवस अगोदर किंवा फोमिंग झाल्याच्या नंतर ज्या पण काड्या ज्या आहेत, म्हणजे ज्या काड्यांवरती फळं नाही, अशा वांस काड्यां आपल्याला काढून टाकायच्या असतात. जशा आपण टाकल्या बघा, याची कटिंग आपण घ्यायची, याला काहीच नव्हतं. आणि ज्या काडीला फळ आहे त्या काडीचं आपण म्हणजे फळापासून साधारणतः 6 पानांवरती आपण छाटणी घ्यायची. याचा मी व्हिडिओ दाखवला होता. म्हणजे समजा आता बघा, याला या काडीला फळ आहे, हे 2 फळांवरती आपण फोमिंग केलं आहे. आणि याची बघा 6 पानं पर्यंत आपल्याला पानं आहेत. हे खूप महत्त्वाचं आहे. छाटणी खूप जर जवळून जर घेतलं तर त्याला अन्नद्रव्य मिळणार नाहीत, बरोबर. म्हणून आपण काय केलं, फळं असणाऱ्या फांदीचे 6 पानांवरती, फळांपासून पुढं 6 पानांवरती कटिंग घेतली आपण त्याची. आणि जी वांज काडी आहे, ज्या काडीला काहीच नाही आहे, म्हणजे एक्सेस झाडाची एनर्जी ते घेऊन जात आहे सगळं, त्याची आपण छाटणी केली. त्याचा छाटणीचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकला होता. आता आपलं फोमिंगचं काम लगेच त्याच्या दुसऱ्या दिवसापासून फोमिंगचं काम चालू आहे. साधारणतः 5-6 दिवस झालेत फोमिंगचं काम चालू आहे. आमची सगळी टीम हे काम करते, पण मला कॉलेज आणि बाकीच्या गोष्टीमुळे त्याचा व्हिडिओ बनवता आला नाही. तर ही सगळी आमची टीम आहे. मावशी, मावशी काय नाव तुमचं?
माझं सविता माळी.
सविता माळी मावशी आहेत आमच्या. त्या अतिशय अतिशय एक्सपर्ट आहेत. त्यांची सगळी टीम जी आहेत त्या म्हणजे मला बघायचीच गरज पडली नाही. म्हणजे पहिली अशी टीम आहे ज्यांना मला सांगण्याची गरज पडली नाही फोम कसा बांधायला पाहिजे कसा नाही. ते सगळं त्यांनी व्यवस्थित फोम बांधण्याचं काम या पूर्ण टीमचं, साधारणतः 9 ते 10 जणांची टीम आहे. त्याच्यामध्ये एवढे एकटेच काका आहे. काका काय नाव तुमचं?
बाळू माळी.
बाळू माळी. एवढेच फक्त एक पुरुष वर्गामध्ये एकच, बाकी सगळ्या स्त्री वर्गाचं सगळं वर्चस्व इथं. आणि अतिशय सुंदर असं काम त्या सगळ्यांचं चाललंय. ते कामही तुम्हाला दाखवतो. खरं तर फोम करतानाची सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट असते की कोणत्या फळाला फोमिंग करायला पाहिजे. तर बघा, ह्या असा जो लिंबू साईज झाली बघा, ह्या लिंबू साईज जी झालेली याला आपण फोमिंग करतोय, म्हणजे ते लवकर ड्रॉपिंगचा चान्स नसतो. आणि आता आपण छाटणी केल्यानंतर आता ड्रॉपिंगचे चान्सेस कमी झाले, कारण की झाडं बाकीच्या ठिकाणी जी एनर्जी जात होती ती एनर्जी आता त्या फळांपर्यंत आता पोचते. मावशी चालू आहे का बरोबर तुमचं काम?
चालू आहे.
हां, हे बघा एकदम व्यवस्थित असं फोमिंग कसं करताय, बरोबर लावताय ना? हे बघा, हे अशा इथं फोमिंग बरोबर लावून त्याच्यानंतर पिशवी वगैरे त्याच्यावरती लावून, आणि पिशवीसुद्धा लक्षात असू द्या, पिशवीसुद्धा बांधताना ती पिशवी फळालाच बांध, फळाच्या देठाला आपली गाठ बसली पाहिजे, बरोबर. फांदीला जर गाठ मारली तर ज्यावेळेस पेरू आपण हार्वेस्ट करतो तर हार्वेस्ट करताना ती फांदी पण ओढल्या जाते आणि फांदी जर ओढल्या गेली तर आपल्याला तोडायला जरा प्रॉब्लेम येतो. म्हणून ही काळजी सगळ्यात महत्त्वाचं फोमिंग करणाऱ्या सगळ्या टीमने लक्षात ठेवायला पाहिजे. ह्या टीमला सगळा चांगला अनुभव आहे. या भारत भाऊ पोरजींकडे त्यांनी काम केलं आहे. चालू नाही बघा हे आता यांनी कसं एकच मिनटं लावलं का त्याच्यावरती, हे बघा, हे बघा याला बरोबर यांनी गाठ मारली. आता एक एकदा लावून दाखवा. ताई काय नाव तुमचं?
मनीषा.
मनीषा ताई आहेत. हे बघा आता मनीषा ताई एका याला फोम बरोबर, हां बरोबर. आता बघा याला बरोबर फोम लावताय त्या. हे बघा बरोबर गाठ घेतली आणि बघा कुठे घेतली बघा गाठ. हां हे बघा, ही म्हणजे याला म्हणता परफेक्ट फोमिंग करणं, बरोबर. म्हणजे जेव्हा फळ हे परिपक्व होईल आणि परिपक्व झाल्यानंतर जेव्हा मला तोडायचं असेल तर तोडताना मी डायरेक्ट पिशवी, ही पिशवी अशी फक्त ओढली तरी ते तुटून येणार आहे, फांदीलाही धक्का नाही आणि काहीच प्रॉब्लेम नसणार आहे. तर अशा प्रकारचं काम ही टीम आता यांनी भारतभाऊ बोर्जेंचं पण बऱ्यापैकी चांगलं काम केलं आणि बऱ्यापैकी एक्सपर्ट असल्यामुळे मला जास्त लक्ष द्यायची गरज नाही आहे. मावशी बोला, काय नाव तुमचं?
सुनीता पवार.
सुनीता ताई. आणि तुम्ही?
संगीता बर्डे.
संगीता ताई. हे सगळ्या बघा हे पूर्ण त्यांचं काम अतिशय चांगलं चालू आहे. पावसातही विशेष म्हणजे मला टेन्शन होतं पाऊस चालू असताना याच्या अगोदरच्या टीमला जे काम द्यायचो मी तर त्या टीमच्या मागे राहावं लागायचं. फोम असे लावा, या फळांना फोम लावा, खराब फळ असेल तर तोडून टाका, जोडीचं फळ असेल तर तोडून टाका, एक्सेस फळं असेल तर ते तोडून टाका. म्हणजे व्यवस्थित जे खराब फळ आहे त्याला फोम जर लागले गेले तर तो फोम पण वाया जातो आणि सगळंच वाया जात असतं. म्हणजे हे सगळं काम असं यांचं सगळं चालू आहे. तर हेच सगळं अपडेट सगळ्यांना करायचं होतं की जे माझ्या बागेमध्ये सध्या सगळं जे काम चालतं गेल्या 5, 6, 7 दिवस झाले, जवळपास 6-7 दिवसापासून त्यांचं काम पावसातही थांबलेलं नाही. आत्ताही पाऊस चालू आहे, तुम्ही बघू शकता पावसातही काम चालू आहे. आणि ह्या अशा पद्धतीने सगळ्या शेतकरी बांधवांना माझं एकच म्हणणं आहे, फोमिंग करताना सगळ्यात महत्त्वाची काळजी, फोमिंग कसं करायचं याचे व्हिडिओ मी बनवलेले आहेत, आजही ते तुम्हाला सांगितलेच. आणि दुसरं म्हणजे छाटणीच्या नंतरचं हा बाग आहे आपला बघा, म्हणजे छाटणी आपण केलेली आहे, याची सॉफ्ट छाटणी आपण त्याला म्हणू शकतो, ज्याने ज्या एक्सेस ठिकाणी जी एनर्जी जात होती ती एनर्जी आपली थांबलेली आहे. चालेल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नवीन बागेची छाटणीचंही तुम्हाला मी दाखवलं होतं सगळं आणि त्याचं नियोजन कसं असणार आहे हे तुम्हाला दाखवलं. तसंच आपलं निमॅटोडवरती पण बऱ्याचशा गोष्टींचं काम चालू आहे. निमॅटोडचं कसं असतं, काय असतं, त्याची आपण व्हिडिओ बनवलेली आहे. त्याचा रिझल्ट काय नक्की आला आहे हेही तुमच्यापर्यंत मी घेऊन येणार आहे. पाण्याचा TDSबद्दल बघितलं, pHबद्दल बघितलं, त्याचीही पूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. विषय खूप आहेत, कामही भरपूर आहे. माझ्या परीने सगळ्यात चांगल्या व्यवस्थित गोष्टी सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम जे मी स्वतः जे करतो, त्याचे मला जे चांगले अनुभव येतात ते सगळे तुमच्यापर्यंत पोहोचतो, जेणेकरून शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची तकलीफ नको व्हायला, हाच त्याच्या पाठीमागचा हेतू. धन्यवाद, काळजी घ्या, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.